खडकवासल्याचा श्रावणबाळ संदीप भाऊ मतेंना सहकार्य करा, आमदार सचिन अहिर यांचे आवाहन. उज्जैन महाकाल यात्रेसाठी तीन हजार महिलांना ओळखपत्र वाटप. खडकवासला येथील शिवसेनेचे युवा नेते संदीप मते व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आयोजित उज्जैन महाकाल यात्रेच्या पहिल्या टप्प्यातील तीन हजार माता भगिनींना ओळखपत्र वाटप कार्यक्रम खडकवासला येथे उत्साहात पार पडला. या प्रसंगी पुणे शहर संपर्क प्रमुख आणि आमदार सचिन अहिर यांनी उपस्थित राहत खडकवासल्याचा श्रावणबाळ म्हणून ओळखल्या जाणाऱ्या युवा नेते संदीप मते पाटील यांच्या उपक्रमांचे कौतुक केले. अहिर म्हणाले, संदीप मते यांनी खडकवासला परिसरात लोकाभिमुख उपक्रमांद्वारे प्रभावी नेतृत्व दाखवले आहे. अशा समर्पित कार्यकर्त्याला जनतेचा मोठा आशीर्वाद मिळायला हवा. त्यांच्या पाठीशी भक्कमपणे उभे राहा. आपल्या आशीर्वादाने खडकवासल्याला एक परिश्रमी, जनतेसाठी झटणारा युवा नगरसेवक पाहायला मिळेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. कार्यक्रमात बोलताना संदीप मते म्हणाले, महाकाल यात्रा हा माझा जनसेवेचा संकल्प आहे. पहिल्या टप्प्यात तीन हजार भगिनींना ओळखपत्र देण्यात आले असून एकूण दहा हजार महिलांना उज्जैन दर्शन घडवण्याचा मानस आहे. ते पुढे म्हणाले, आजवर मी ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण या तत्वावर काम केले आहे. यापुढेही प्रभागातील जनतेसाठी कटिबद्ध राहणार आहे. कार्यक्रमाला मोठ्या संख्येने मान्यवर उपस्थित होते. त्यात आमदार सचिन अहिर, महिला संपर्क प्रमुख व माजी महापौर स्नेहलताई आंबेकर, वसंततात्या मोरे, संजय मोरे, गजानन थरकुडे, प्रकाश भेगडे, संजय काळे, बाळासाहेब धनवडे, ज्योती गाडे, अनिताताई इंगळे, काका चव्हाण, भरत कुंभारकर, संतोष गोपाळ, अविनाश बलकवडे, रवी मुजुमले, बुवा खाटपे, पोपट चोरघे, डॉक्टर नंदकुमार मते, तृप्ती पोकळे, गोकुळ करंजावणे आदींचा समावेश होता. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन खडकवासला विधानसभा अध्यक्ष नितीन वाघ यांनी केले.
आणि संदीप भाऊंसारखे कार्यकर्ते सर्व राजकीय पक्षामध्ये पाहिजे.
घ्यायचं आहे. सर्वांना पास मिळणार आहे, त्याची नोंद घ्यायची.
समाजकारण राजकारण बघून न करता सामाजिक दृष्टिकोनातून त्यांनी हा उपक्रम गेले अनेक वर्ष आज चालवलेला आहे.
आलेल्या सर्व शिव महाकाल भक्तांचे तसेच सर्व शिवसैनिकांचे व सर्व मित्र परिवाराचे संदीप मते मित्र परिवाराच्या वतीने सहर्ष असे स्वागत.
त्याचा एक भाग म्हणूनच आज आम्ही सर्व त्यांना शुभेच्छा आणि विशेषतः लोकांचे आशीर्वाद घेण्यासाठी आलोय. आणि महाकाळांचं दर्शन झाल्यानंतर नगरसेवक इच्छुक असलेले पण आमदार होतात, तर हेही आता त्यांच्या मनातले काय ज्या भावना असतील परमेश्वर करो त्यांच्याही भावना पूर्ण करो. परंतु एक गोष्ट नक्की आहे की सामाजिक दृष्टिकोनातून काम करणारे असे कार्यकर्ते ज्यावेळी असे उपक्रम राबवतात त्यांना पाठबळ देणं हे आमचं सर्वांचं कर्तव्य आहे.
या ठिकाणी आवर्जून उपस्थित असलेले मनसेचे नेते कालिदास सावंत आपल्या या ठिकाणी सहर्ष असे स्वागत.
म्हणून त्याचा एक भाग म्हणून आज आम्ही याकडे सर्वजण एकत्रित झालेलो.
पक्ष कशा प्रकारे ताकद देणार आहे आगामी काळामध्ये?
त्याचप्रमाणे नितीनजी हगवणे आपले या ठिकाणी सहर्ष असे स्वागत.
पूर्ण ताकद देणार आहेत. आगामी महानगरपालिकेमध्ये पण अनेक इच्छुक आहेत, महाविकास आघाडी होणार आहेत, यामध्ये कितके सीट्स मिळतील काय नाही मिळतील पक्षप्रमुख सर्वांना एकत्रित करून घेऊन धरून घेऊन ती ताकद देण्याचं काम करू.
त्याचप्रमाणे मंगेशजी हगवणे आपले या ठिकाणी सहर्ष असे स्वागत. त्याचप्रमाणे तानाजी चौधरी आपले या ठिकाणी सहर्ष असे स्वागत.
कारण समाजामध्ये असे काम करणे लोक खूप कमी आहे आणि असे जर लोकप्रतिनिधी जर झाले तर भविष्यकाळामध्ये या भागाचा उद्धार आणि विशेषतः लोकप्रतिनिधी कसा असावा आणि आज जे सध्याचं राजकारण अर्थकरण चाललेलं आहे ते भविष्य काळामध्ये कुठेतरी थांबेल.
शिवसैनिक दामभाऊ रायकर यांच्या ठिकाणी सहर्ष स्वागत. युवा नेते रवी महादेव आपले या ठिकाणी सहर्ष असे स्वागत. युवा नेते रोहित रायकर क्षेत्रामध्ये काम करत असताना मी एक गरिबी पाहिलेली गरिबी पाहिलेली आहे. समाजामध्ये धनिक अनेक आहेत, धनिक अनेक आहेत, परंतु समाजामध्ये काम करत असताना आपल्या भागातील महिलांसाठी काहीतरी केलं पाहिजे हा माझा प्रमुख उद्देश आहे.
किती महिलांना घेऊन येणार?
मी दहा हजार महिलांना घेऊन जाणार आहे. काही जण विरोधक म्हणतायत की एकच ट्रेन नेणार, परंतु मी आज तुम्हाला ठोकून सांगतो की मी दहा हजार महिलांना घेऊन जाणार. येत्या पंधरा डिसेंबर पर्यंत ज्या ज्या महिला माझ्याकडे नोंद करणार त्या सगळ्या महिलांना मी उज्जैन महाकालला घेऊन जाणार आहे.
पक्षाचे वरिष्ठ नेते आले होते, काय
सचिन भाऊ हे आमचे मार्गदर्शक आहेत. मी मागील काही मागच्या वर्षी विधानसभा मागितली होती, त्यावेळेस आम पक्षांनी ही राष्ट्रवादी काँग्रेसला जागेमुळे आम्हाला ही जागा मिळाली नाही. त्यावेळेसही आमची शिवसेनेची पूर्ण तयारी होती लढायची, आम्ही ती तयारी दाखवली होती. पक्षांनी मला शब्द दिलेला आहे की इथं ताकदीने लढा, आपण तुमच्या पाठीशी राहू.
प्रभाग तेहतीससाठी तुम्ही आग्रही दावेदार आहे.
मी प्रभाग क्रमांक तेहतीस मधून शंभर टक्के आग्रही दावेदार आहे आणि मी निवडणूक ताकदीने लढणार आहे.
आणि महिला भगिनीचा उत्स्फूर्त प्रतिसाद बघून काय वाटतं तुम्हाला?
ह्या माता भगिनी मी अनेक वर्ष सामाजिक क्षेत्रामध्ये काम करतोय. कोरोना काळात आपण पाहिलं असेल की तब्बल चाळीस दिवस चाळीस दिवस आम्ही अन्नछत्र चालवलं होतं आणि दीड हजार लोक साधारणतः चाळीस दिवस आमच्या इथून दुपारचं जेवण आम्ही फ्री मोफत ठेवलं होतं.
ना, मी पण वीस वर्ष काम केलेले, महिलांचे संघटनेचे काम केलेली आहेत भरपूर.
माहित आहे मला.
पण आता हा आमचा उमेदवार इतका छान आहे म्हणून मी त्याच्या नात्याने त्याच्या प्रवेश केलेला आहे. काय
काय संदीप भाऊ पण काय अपेक्षा आहे तुमच्या?
अपेक्षा, तो काम करणार आहे, त्यामुळे अपेक्षा काय करायची गरजच नाही. तो काम करणारच आहे.
काय महानगरपालिका निवडणुकीसाठी भाऊंचे दावेदारी आहे सर?
त्याचं होणार शंभर टक्के काम होणार आहे. त्यांनी आजपर्यंत समाजासाठी भरपूर काम केलेले आहे आणि न स्वार्थी काम केलेले आहे. त्यांनी असं स्वार्थासाठी काय केलं आणि शून्यातून केलेले आहे. कोणत्याही माणसाचे लुबडून पैसे घेऊन काम केलेले नाहीत. आता ट्रिप काढली ना त्यांनी, आज त्याच्या स्वतःच्या कष्टातून काढलेली आहे. ह्याच्या आधीची पण स्वतःच्या कष्टानेच केलेली आहे. लोक बाहेरून दोन नंबरचा धंदा करून ट्रिपा काढतात किंवा टेम्परवारी करतात, राजकारण आलं की त्या टायमाला करतात, पण त्याचा तसं नाही आहे उद्देश. त्याचा पहिल्यापासून म्हणजे समाजात काम करण्याचा हे उद्देश आहे आणि गरिबातून त्याने दिवस काढलेले आहेत, त्यामुळे त्याला जाणीव आहे जन.
आज मला यात्रेचा पास मिळालाय, खूप आनंद होतोय. संदीप भाऊ मते हे इथे त्यांना सर्वच आम्ही महिला ओळखतो. अगदी भाजी विक्रीपासनं तर आतापर्यंत त्यांनी जी काही प्रगती केली, अगदी कष्टातनं शून्यातनं विश्व निर्माण करणारे असे आमचे संदीप भाऊ मते आहेत आणि त्यांच्या पाठीशी आम्ही उभे राहूच. त्यांनी करोना काळात सुद्धा अनेक गरीब लोकांना मदत केलेली आहे. तसेच त्यांनी हे अनेक उपक्रम राबवले. गणेश मंडळांनाही त्यांची साथ असते. स्वखर्चातून आज आज आपण अनेक नेते पाहतो की अगदी जनतेच्या पैसा लुटायला बसलेले आहेत, पण ह्यांचं तसं नाहीये. हे स्वतःच्या खर्चातनं, स्वतःच्या पैशातनं, स्वखर्चातनं अनेक गोष्टी करतात.
हॅलो, या ठिकाणी खडकवासला आणि कीर्तनवाडी, नीट लक्ष देऊन ऐका. खडकवासला आणि कीर्तनवाडीतून महिलांनी
महिलांसाठी मागच्या आम्ही ट्रिप अक्कलकोट अक्कलकोट तुळजापूर, शिखर शिंगणापूर आणि पंढरपूर ही ट्रिपला मी स्वतः गेले होते.
ज्यांचे पास आता इथे सापडत नसतील त्यांनी उद्या ऑफिसला येऊन पास कलेक्ट केलं तरी चालतील. फक्त खडकवासला आणि कीर्तनवाडी.
तसंच माझ्या अनेक मैत्रिणी होत्या आणि आत्ताही महिला अगदी कुठेही गेल्या ते नाव काढतात की आपली म्हणजे ती ट्रिप एवढी सुंदर झाली होती आणि महिलांना जेवण, राहणं इतकं सुंदर नियोजन होतं.
मी पुन्हा एकदा या ठिकाणी सांगू इच्छिते की सर्वांनी फडके रेल्वे स्टेशनला अठ्ठावीस तारखेला दुपारी तीन वाजता यायचंय.
अगदी आपण घरी गेलं तरी आपल्याला एखाद्या गोष्टीची, एक फॅमिली गेली तरी तयारी करावी लागते, फॅमिली गेली तरी आपल्याला त्याची खूप तयारी करावी लागते.
सोबत लहान मुलं आणायची नाही.
आणि आज एवढ्या मोठ्या संख्येने महिला नेऊन सुद्धा सर्वांचं इतकं सुंदर राहण्याचं, खाण्याचं नव्हे तर घरी येताना अगदी प्रत्येक महिलेच्या हातात देवाचा प्रसाद वाटण्याचं सुद्धा त्यांनी कार्य केलं.
मी पुन्हा एकदा सांगते, खडकवासला आणि कीर्तनवाडी ज्यांची पास सापडत नाहीये त्यांनी उद्या ऑफिसमध्ये येऊन पास कलेक्ट केलं तरी चालतील.
आणि म्हणूनच आता सुद्धा ही ट्रिप खूप छान होणार आहे या आशेनेच आम्ही खूप साऱ्या महिला, आमच्या सर्व मैत्रिणी या ट्रिपला हजर राहणार आहोत.
सगळ्यांना पास मिळणार आहे. ज्यांची नाव नोंदणी झाली आहे त्यांना सगळ्यांना पास मिळणार आहे.
तसंच नगर नगर सेवक पदासाठी त्यांनी उभं राहावं आणि आम्ही सर्व महिलांनी त्यांना खूप मोठ्या संख्येने आम्ही त्यांच्या पाठीशी उभे राहू आणि त्यांना साथ देऊ. एवढं.